दिसतंय मामी?
हा.
ही ना सोनियाची.
थांब, संपूर्ण दिसाय नाही.
अगं फोटो नाही, व्हिडिओ चालू असा तो. साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली, माशावर येलो तो बघ. तर मित्रांनो, कॅमेरा आईन धरलो हा, तर तिका वाटलं मी फोटो काढू सांगलाय म्हणून ती कॅमेराचा बटन दाबतो. चालू हा मा, बघूया. असा चालू. तर ह्यो सोन्याची केळी असत आणि वांढरांपासून बचाव झालेलो ह्यो घड आमचो एकमेव. तर पहिल्यांदा काय करायचे बाबा आमचे, केळीचे घड असे लागले ना, बाबांनी आमच्या खूप केळी लावले त्यावेळी. आणि आता अजून पण केळी जे असत ना ते बाबांमुळेच असत, बाबांचं सौभाग्य आमच्या. बाबांना आहे पण केळीची झाडं खूप असत प्रचंड. आणि आता मी पण ते छोटे छोटे जे मोने इल्ले ना ते पण मी लावले सगळे आता, त्यामुळे आता प्रचंड केळी झाले. आमच्या एका दुसऱ्या बागेमध्ये पण केळीची झाडं आहोत, पण ते काय गावनत नाही, वांडर खातात सगळे. तरी हो एकमेव वाचलेलो केळीचो घड. बाबा पहिल्यांदा असे केळीची जी झाडा, केळीचे जे घड लागत ते बाजारात नेऊन विकायचे त्यावेळी. म्हणजे त्यावेळी डझनवरती 20 रुपये 30 रुपये डझन वगैरे अशी काहीतरी केळी असायची. आता 60-70 रुपये डझन झाली. आई पण माझी ही केळीचे घड घेऊन वेंगुर्ल्याच्या बाजारात जायची पहिल्यांदा, आणि फिक्स ठरलेली माणसं होती त्यांना आम्ही हे केळी घालायचो आणि यायचो. त्यावेळी पैसे काय जास्त यायचे नाहीत, 50-60 रुपये त्या केळ्यांचे यायचे, पण त्याच्यामधून पण घरदार चालायचा. आताचे हे जे घड येतात ना हे आम्ही काय विकत वगैरे नाही. आई बोलता कोणाक तरी देऊन ये म्हणून बाजारात, कोण खातलो म्हणून, पण आम्ही घरीच ठेवतो. मग कोण इलार वगैरे, कारण कुसान गेल्यावरती फेकून देण्यापेक्षा विकलेली बरी, मग कोण इल्ल्यांका आम्ही देऊन टाकतो. तर आता अक्कोच पिकलो केळीचो घड वरून वरून पिकत. तर आता जाताना आमच्या ऑफिसमध्ये ही भरावी थोडीशी खाण्यासाठी सगळ्यांका, आणि बाकी कोणाकोणाक आम्ही दिली केळी. आणि खूप सुंदर केळी असत, केमिकल विरहित ही केळी असत, कारण बाजारात जी केळी असत ना ती इथेनॉलमध्ये किंवा काय काय लिक्विडमध्ये बुडलेली असतात, शरीरासाठी अत्यंत हानिकारक. पण ही एकदम सुंदर नैसर्गिक घरची पिकलेली आमची केळी.